पहाटे त्यांनी बोलून घेतलं तिथं. पहाटे झाले, ते झोपलेला होतं वाल्मिक कराड. त्याच्यानंतर आम्ही दुपारी एकच्या दीडच्या दरम्यान बोललो. एकच्या दीडच्या दरम्यान आम्हीची भेट झाली. आम्ही बसल्यानंतर तिथे एक महिला होती, बघा बरं का, वाल्मिक कराड सोबत एका बिना लग्नाची तिथं महिला बसलेली. मग ते मला या नेते युवराज बसा म्हणले, काका बसा म्हणले, मला घरी टोपण नाव बाळू काका आहे, काका बसा म्हणले. तुम्ही बसलो, चहा पाणी केलं, काय नाही. मला म्हणले मी काय माझं काही नाही म्हणले, ह्या मॅडम बोलते, ते लेडीज होती एक. म्हणले बोला भगिनी त्यांना. आता भगिनी म्हणला, आधी गळ्यात हात टाकून बसले तर पुन्हा भगिनी बोला, भगिनी बोला म्हणला. तर त्या भगिनी सांगितलं, एक तू वाल्मिक कराडशी जुळून घे, वाल्मिकांना सोबत राहा, वाल्मिकांना तुला सर्व देते, सर्व काय करते, ते तुला मुलगा मानते, मुलासारखा जीव मानते. दुसरं एक तर शिक्षण संस्था देऊन टाक, आणि तिसरं नाही तर मी तुझ्यावर रेपची केस दाखल करणार आहे. तीस सप्टेंबरच्या आत तुझ्यावर रेपची, मतलब सॉरी दहा ऑक्टोबरच्या रेपची केस तुझ्यावर दाखल होणार म्हणले, तुला तीस सप्टेंबर पर्यंत वेळ आहे म्हणले सांगायचा. आणि चौथं म्हणले काहीच करता येत नसेल तर स्वतःला गोळी झाड म्हणले, आणि मला एक रिव्हॉल्वर दिली, गन, स्वतःला झाड म्हणले. मी तिथंच ऐकून घेतलं, सर्व ऐकून घेतलं, उभा राहिलो. मी मला दहा ऑक्टोबर कशाला आणि तीस सप्टेंबर पर्यंत काय विचार करायचा, आणि दहा ऑक्टोबरच्या म्हणून तुम्हाला आज सांगतो ना मी, मला मी वेळ मारून येऊ शकत होतो पण ह्यांच्या विरोधात विद्रोहच केला, म्हणून मी आज सांगतो म्हटलं की Bala Bangar तुमच्या तुमच्यासोबत येणार पण नाही, वाल्मिक कराडशी कॉम्प्रोमाइज करणार नाही, शाळा द्यायचा तर विषयच येत नाही म्हटलं. त्या गोरगरिबामध्ये लेकरं शिकतात, पुढे जातात, शाळा ह्या ट्रस्टच्या आहेत, सरकारच्या आहेत, आम्ही फक्त त्याच्यामध्ये ट्रस्टी आहोत. त्याच्यानंतर विषय राहिला तू माझ्या बलात्कार केस करायचा, याच्यात काही सत्य नाही, तुम्हाला जे वाटतंय ते करा. चौथं मला सांगितलं आत्महत्या करायचं, मला मी आत्महत्या करण्यासारखी नाही, मी आत्महत्या करणार पण नाही. आता बरेच जण म्हणते नाही बैठक नव्हती झाली, हे बैठकचं काय खोटं होतं, हे माझ्यापाशी टास्क ठेवले आणि तिथं मी नकार देऊन आलो बरं का. तिथून नकार देऊन आल्यानंतर मी दोन ऑक्टोबरला गांधी जयंती दिवशी बीडमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार होतो. आता तीस सप्टेंबरला माझ्या वाल्मिक कराडने त्यांनी गुन्हे दाखल केले. एलसीबीचे अधिकारी पाडोद्या बीडचे काही, संभाजीनगरचे काही <clears throat> police अधिकारी वगैरे हे माझ्या पाळतावर आले, माझे आधार कार्ड घेतले, काय हॉटेलमध्ये ठेवले, काय महिलांचे ठेवले, पण माझे कुठे कडी जुळाना. मी आभार मानतो ते संभाजीनगर पोलिसाचे, त्यांनी खोटा एफ आय आर माझ्या दाखल केला नाही. ते संभाजीनगरचे काय अधिकारी म्हणले ह्याच्यात तथ्यच काही नाही म्हणले, ह्याच्यात तथ्यच नाही, ह्या ह्याच्या खोटी केस आहे म्हणले. मग वाल्मिक कराडने त्यांना पैसे द्यायचा प्रयत्न केला पण ती केस काय घेतलेली नाहीये. पण त्याच्यानंतर तिथून वाल्मिक कराड माझ्या मागं लागला, मग आईला अटक कर, वडिलाला अटक कर, पण आम्ही झुकलो नाहीत.